आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 12वं, स्वामी संप्रदाय, याचा भाग तिसरा. गहिनीनाथ. या संप्रदायातील चौथे पुरुष गहिनीनाथ हे होत. गहिनीनाथांची उत्पत्ती मोठी विचित्र आणि आश्चर्यजनक आहे. एके दिवशी एका गावात गोरक्षनाथ एकटेच संजीवनी मंत्र पाठ करीत होते. त्यावेळी चिखलांच्या गोळ्यांनी खेळत असलेली काही मुलं त्यांच्याजवळ आली. त्यांनी चिखलाची एक गाडी तयार केली आणि त्यावर बसण्यासाठी एक चिखलाचा गाडीवान तयार करू लागली. तो त्यांना साधेना, म्हणून त्यांनी गोरक्षनाथांना चिखलाचा पुतळा तयार करून द्यायला सांगितलं. गोरक्षनाथ जो चिखलाचा पुतळा तयार करीत त्यापासून गहिनीनाथांचा म्हणजे नवनारायणांपैकी करभंजनाचा अवतार व्हावयाचा असा संकेत पूर्वीच ठरला होता. तोंडानं संजीवनी मंत्राचा पाठ करीत गोरक्षनाथ पुतळा तयार करीत होते. पुतळा झाल्यावर करभंजनानं त्यात प्रवेश केला. तात्काळ तो पुतळा तेजःपुंज दिसू लागला आणि त्यानं मोठ्यानं रडण्यास सुरुवात केली. गोरक्षनाथानं भूत आणलं अशी समजूत होऊन मुलं भीतीनं पळून गेली. स्वतः गोरक्षही स्तंभित झाले. मच्छिंद्रनाथांना हे सर्व समजताच त्यांनी त्या मुलाला उचलून घेतलं. गोरक्षाला त्यांनी भिण्याचं कारण नाही, हा अवतारी आहे म्हणून सांगितलं आणि त्या मुलाला एका बाईच्या हवाली केलं. त्या बाईला स्तनपान आला. तिनं त्याचं मुलाप्रमाणे संगोपन केलं. 12 वर्षांनी पुन्हा तिथं गोरक्षनाथ गेले आणि या गहिनीनाथांना त्यांनी अनुग्रह केला आणि ते सिद्ध पुरुष झाले. तेच निवृत्तीनाथांचे गुरु होत. निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर. गहिनीनाथांचे शिष्य निवृत्तीनाथ आणि त्यांचे शिष्य ज्ञानेश्वर महाराज. या थोर संतांबद्दल माहिती नाही असं महाराष्ट्रात तरी क्वचितच घडेल, म्हणून इथं विस्तार न करता अगदी सूत्रमय माहिती देत आहे. निवृत्तीनाथांचे वडील विठ्ठलपंत हे विरक्त पुरुष होते आणि तीर्थभ्रमण करीत फिरत फिरत ते आळंदीला आले. ते वेदशास्त्रात निष्णात होते. आळंदीला आल्यावर तिथं त्यांना पांडुरंगाच्या दृष्टांतामुळे तेथील सिद्धोपंत यांच्या मुलीशी विवाहबद्ध व्हावं लागलं.
पुढे विरक्तीचा जोर वाढत जाऊन वारंवार ते आपल्या पत्नीजवळ संन्यास घेण्यासाठी परवानगी मागत, कारण बायकोच्या परवानगीशिवाय संन्यास ग्रहण करणं शास्त्राला संमत नाही. पतीच्या भावना ती पूर्णपणे जाणत असूनही तिला संतान नसल्यामुळे पतिवचनाला होकार देणं अत्यंत कठीण वाटत होतं. परंतु एक वेळ अशी आली की पत्नी थोडी रागात आहे, अशा वेळी त्यांनी संन्यास घेण्याची परवानगी मागितली आणि रागाच्या भरात तिनं जा घ्या संन्यास असं म्हटलं. झालं, त्यांना तेवढंच पाहिजे होतं. शास्त्रधारापुरती परवानगी मिळाली असं मानून त्यांनी काशीची वाट धरली. पत्नीनं मनापासून परवानगी दिली नाही याची बोच मनाला होतच होती, परंतु तीव्र वैराग्याची ओढ फार बलवान असल्यामुळे त्यांचा निश्चय दृढ होत गेला. काशीला रामानंद म्हणून थोर संन्यासी होते, त्यांच्याकडून त्यांनी संन्यास दीक्षा घेतली. इकडे विठ्ठलपंतांच्या पत्नी आपण रागाच्या भरात परवानगी दिल्याबद्दल पश्चात्तापानं दुःखी झाल्या. त्यांचं प्रपंचात चित्त लागणं अशक्य झालं. आता सर्व काळ भगवत भजनातच घालवावा असं त्यांनी ठरवलं. एकभुक्त असावं, सतत नामस्मरण करावं, पिंपळाला प्रदक्षिणा घालाव्या, सद्ग्रंथांचं वाचन करावं असा दिनक्रम सुरू झाला. अशा प्रकारे कायिक, वाचिक आणि मानसिक तपश्चर्या सुरू झाल्या. इकडे रामानंद स्वामींना तीर्थयात्रा कराव्या असं वाटून मठाची जबाबदारी विठ्ठलपंतांवर म्हणजेच चैतन्याश्रमावर टाकून ते रामेश्वराकडे निघाले. वाटेत आळंदी क्षेत्रात त्यांचा मुक्काम पडला. देवदर्शनाला आलेल्या रुक्मिणीबाईंनी स्वामींना पाहताच नमस्कार केला. स्वामींनी सरावाप्रमाणे सौभाग्यवतीला पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. असा आशीर्वाद मिळावा अशी तिची मुळीच इच्छा नव्हती, कारण आता ती शक्य कोटीतली गोष्ट नाही असाच तिच्या मनाचा निर्धार झाला होता. त्यामुळे आशीर्वाद मिळताच तिला हसू आलं. परंतु श्रेष्ठांचा चांगला आशीर्वाद मिळूनही तो निष्फळ होणार म्हणून वाईटही वाटलं. बाईची ही अवस्था पाहता स्वामींनी नीट चौकशी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की आपला चैतन्याश्रम हाच हिचा पती. स्वामींनी आपली यात्रा तिथंच संपवली आणि ते काशीला गेले. स्वामी लवकर परत आलेले पाहताच आपलं बिंग त्यांना समजलं असावं असं चैतन्याश्रमाला वाटलं. रामानंदांनी विचारताच त्यानं आपला अपराध कबूल केला. संतानहीन स्त्रीच्या अनुमती वाचून संसार घेणारा वा देणारा दोघंही दोषी ठरतात, म्हणून स्वामींनी चैतन्याश्रमाला परत गृहस्थाश्रमाचा अंगीकार करण्याची आज्ञा दिली.
अविधी कर्माचे न धरावे भय, यासी आहे साह्य जगदीश, असं आश्वासन दिलं. गुरुची आज्ञा वेदाज्ञेपेक्षाही श्रेष्ठ मानणारे चैतन्याश्रम गुरूंना वंदन करून परत आळंदीस आले आणि लोकनिंदेची फिकीर न करता पुन्हा गृहस्थ बनले. महाराष्ट्राच्या भाग्यानं जणू त्यांना खेचून आणलं. समाजानं त्यांच्यावर बहिष्कार घातला. अत्यंत खडतर जीवन जगत असता त्यांना प्रत्यक्ष ब्रह्मा विष्णू महेश यांचे अवतारच अशी तीन पुत्ररत्न झाली. चौथी मुक्ताबाई, ब्रह्मणी कला म्हणजे आदिमायेचा अवतार. शके 1190मध्ये निवृत्तीनाथांचा जन्म झाला. नंतर पुढे 2-3 वर्षांनी ज्ञानेश्वर, सोपान, मुक्ताबाई यांचे जन्म झाले. मुलांच्या अलौकिक गुणांकडे आणि बुद्धिचापल्याकडे पाहून मातापितरांना स्वर्गीय आनंद वाटावा हे स्वाभाविक होतं. परंतु समाजानं बहिष्कार घातल्यामुळे मुलांच्या भावी जीवनाची घोर निराशा वाटून त्यांना फारच चिंता वाटू लागली. मुलं मुंजीला योग्य झाली तेव्हा ब्रह्मवृंदांना जमवून आपणाला प्रायश्चित्त देऊन शुद्ध करा म्हणून त्यांनी विनंती केली. धर्मशास्त्राच्या गूढ अभिप्रायाचा विचार न करता त्या रूढीच्या पाईकांनी, पोथीपंडितांनी विठ्ठल रखुमाईंना देहांत प्रायश्चित्ताची शिक्षा फरमावली. विठ्ठलपंत निराश झाले. मुलांची चिंता वाहणारा आता एक परमेश्वरच समर्थ आहे. तस्मात् शास्त्रम प्रमाणम ते, हे भगवत वचन आठवून त्यांनी प्रवरा संगमाचा रस्ता धरला आणि प्रवरा संगमात देहार्पण केलं. रुक्मिणीनं आपल्या लाडक्या लेकांचं स्नेहबंधनही दूर सारून पतीचंच अनुसरण केलं. मुलं पोरकी झाली. संन्याशाची मुलं म्हणून होणारी अवहेलना आणि सर्व प्रकारचं कष्टी जीवन हेच त्यांच्या वाट्याला आलं. तरी थोरले बंधू निवृत्तीनाथ शांतच होते. ज्ञानेश्वर म्हणाले, आपल्या आईवडिलांनी प्रायश्चित्त घेतलं, आता आम्हाला मौंजी बंधनाची परवानगी मिळेल. तरी आपण ब्रह्मवृंदांना विनंती करू. ब्रह्मवृंदांनी त्यांना पैठणास जाऊन तिथल्या पंडितांकडून शुद्धीपत्रक आणा, मग तुमच्या मुंजी होतील, तोपर्यंत होणार नाहीत म्हणून सांगितलं. तेव्हा चारी भावंड पैठणास जाण्यास निघाली. प्रथम ती त्र्यंबकेश्वरास यात्रेकरता गेली. तिथं ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा करीत असता निवृत्तीनाथांना वाघ पाठीस लागलेला दिसला.
म्हणून ते पळत एका गुहेत शिरले. तिथं गहिनीनाथ समाधीत होते. यांची चाहूल लागताच त्यांनी डोळे उघडले आणि अधिकारी शिष्य पाहून त्याच्या मस्तकी वरदहस्त ठेवला. निवृत्तीनाथांचा तात्काळ ब्रह्मबोध स्थिर झाला आणि गुहेतून ते कृतार्थ होऊन बाहेर पडले. त्यांनी ज्ञानेश्वरांना अनुग्रह दिला आणि ज्ञानोबांनी सोपान मुक्ताबाई यांना अनुग्रहित केलं. याप्रमाणे चारी भावंड ज्ञानसंपन्न होऊन पैठणास गेली. पैठणास गेल्यावर तिथं ब्रह्मवृंदांची सभा बोलावून सर्व वृत्तांत निवेदन केला. तिथल्या पंडितांनी धर्मग्रंथ चाळून पाहिले, परंतु संन्याशाच्या मुलांचा प्रश्न सोडवण्याचा उपाय त्यांना कुठंच आढळला नाही. तेव्हा तुमच्या मुंजी होत नाहीत असं त्यांनी सांगितलं आणि भगवत भजनात तुम्ही आपलं जीवन व्यतीत करावं म्हणूनही सांगितलं. ब्राह्मणांनी ज्ञानोबांची थट्टा केल्यामुळे ज्ञानोबांकडून रेड्यामुखी वेद बोलवण्याचा महान चमत्कार झाला आणि नंतर रेड्याला घेऊन ही मंडळी नेवाशाला गेली. तिथंच श्री ज्ञानोबांनी प्रसिद्ध असा ज्ञानेश्वरी ग्रंथ म्हणजेच भावार्थ दीपिका या नावाचा गीतेवर टीका ग्रंथ लिहिला. शके 1212 मध्ये हा ग्रंथ पुरा झाला. ज्ञानेश्वरांचं चरित्र अत्यंत भव्य आणि दिव्य असं आहे. त्यांचा अनुग्रह देवनाथ यांना झाला. देवनाथ हे त्यांचे समकालीन नसून ज्ञानेश्वरांच्या नंतर सुमारे 400 वर्षांनी यांचा जन्म आहे. असं असून यांना ज्ञानेश्वरांचा अनुग्रह होऊन गुरुपरंपरा पुढे चालत आली. हा विलक्षण योग म्हणावयास हरकत नाही. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.